Latur शहरातल्या औसा रोडवर असलेल्या Puranma लाहोटी शासकीय मुलींच्या वसतिगृहातल्या 30 ते 35 विद्यार्थिनींना विषबाधा झाली. या वसतिगृहात 350 पेक्षा अधिक मुली राहतात. त्यातल्या जवळपास 170 मुलींना शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. रात्री मुलींनी जेवण केल्यानंतर काही वेळातच मुलींना त्रास सुरू झाला आणि त्यानंतर तातडीनं ही माहिती वसतिगृह प्रशासनाला देण्यात आली. त्यानंतर शासकीय रुग्णालयाच्या 7 रुग्णवाहिका बोलावून जवळपास 170 मुलींना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हलवण्यात आले. त्यातल्या 30 ते 35 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर उर्वरित विद्यार्थिनींना उपचार करून वसतिगृहात परत पाठवण्यात आले. घटनेचं गांभीर्य ओळखून 3 रुग्णवाहिका वसतिगृहाबाहेर स्टँड बाय ठेवण्यात आल्या. दरम्यान घटनेची माहिती मिळताच Latur चे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी रुग्णालयात जात उपचारासाठी दाखल झालेल्या विद्यार्थिनींची विचारपूस केली.
तिथल्या मेसमध्ये मुलींनी जेवण केलं आणि 1 ते 2 तासामध्येच काही मुलींना मळमळ आणि दोघींना उलटीचा त्रास झाल्यामुळं आपल्याकडं 7 सुरुवातीला पेशंट आणि हळूहळू 50 एक पेशंट दाखल झाले. आता जवळपास 30 ते 35 ॲडमिट आहेत. बाकी लोकांना अंडर ऑब्झर्वेशन, काही लोकांना काहीच कंप्लेन नसेल अशांना आपण परत त्याच ॲम्ब्युलन्समध्ये त्यांच्या महाविद्यालयात नेऊन सोडत आहोत.
Zee 24 taas.